तर सालाबाद प्रमाणे आमची कापणीची जी आता वेळ आहे ती चालली आहे. आणि पाठीमागे तुम्ही बघत आहेत काय चाललंय मिसेस?
हा, यंगा करतोय यंगा.
यंगा करण्याचं काम चालू आहे. यंगा म्हणजे भात कापून त्याच्या अशा मस्तपैकी पसरून ठेवतात वाळायला. पाता म्हणतात त्याला, पाता घालून ठेवतात.
आळाशा घालणे, आळाशा.
हा, तेच आळाशा घालून ठेवतो. आणि आळाशा एकदा घालून ठेवल्या, भात वाळलं का मग ते हे बघा, हे असं गोळा करून ठेवायचं. इथे दिलेलं आहे, गोळा करून ठेवायचं आणि मग ते पूर्ण बांधून आणि एका बाजूला नेऊन ठेवायचं. मग ट्रॅक्टर येणार आणि मग त्याच्यात टाकायचं उपनेरमध्ये, मग भात रेडी. त्याने जर पाहिलं ना मग
त्याने जर व्हिडिओ पाहिला तर म्हणशील व्हिडिओ.
खाल्ल्याशिवाय जमणार का?
किती वाजलेत आता पोहे खातात?
7 वाजले, 7:30. नाही रे, 8 वाजले. 8 वाजले.
मग 8 वाजले ना.
अरे.
ये ताई, चोर झाकण दे.
मस्त.
शेतात काय असू दे, वाढत राहत.
ओ, कप घ्यायचा हातात कप.
लगेच फ्राय करा.
इथं कोणाला भरून ठेवला?
माझा येतो.
आता कप धर.
आता थांबा, आता वाहून घ्या.
एक दोन बाया आहेत ना, मग मामी आहेत ना, मग येसरी आहे. ते आपण आहे काम समोर साईडला टाकू बोलून का तिला गांठा.
जोर लगा के जाऊन द्या.
तुम्ही ऐका ना. येशील जरा ये म्हणजे. ते खालचं बाटे होते का, बाटे होते का खाली पडी बाटे पडी बाटे. हा, ते तिकडे पुराणे आपलं हे होतं ना,
कॅरेटमध्ये.
खालच्या पडवीत ना.
हा.
ह्या बाजूला टाक. येऊ दे पुढं, येऊ दे पुढं अजून. हां ते, हां हां, टाक टाक, हळूच टाक. ओके, त्याच्या पुढं टाकायला पाहिजे होता, पण ठीक आहे.
का?
नाही, आता आम्हाला टाकावं लागेल हे याच्यावर.
कोणता?
हे हवा याच्यावर मध्ये टाकायचं आता.
मग तुम्ही सांगतो ना वरती.
ठेव का वरती उचलून? थांब थांब. चलो, आणा आणा. ठेव का असा? ते पडल. थांब थांब, ते धरावं लागेल आता. कुठं? हा, पसरून बसला पाहिजे. हां, आणू का? ये का? धर. नाही, एक ती अंग जाईल तेवढंच जास्त फायदा होईल. चला, आता एवढा भारा उचलून घे.
धर.
थांब बरं का, पकडू दे. हां, सोड. जड झालं बरं का आता भरपूर. आयला लय रुताया लागलाय. <laughs> हा.
बारीक बारीक घ्यायचे जरा. तिथं वर निघताना अवघड जातो.
पोटऱ्या भरत आहेत डायरेक्ट.
किडी जास्त.
काय आहे तो पक्षी का? दाखव इकडं.
किडी, बारीक किडी आणि असे ते पाखरं उडत आहेत ना, ते बरोबर खाते.
भातावरची.
यांगा खाली वलट्याला.
उडाला बघा, परत गेला.
हे?
आला.
खातोय आणि परत तिथं जाऊन बसतो.
उडताना दिसलं का लगेच.
बसलं बक्षा मस्त काम.
त्याचा खायचं काम चालू आहे. छान.
गेला उडून तो. हळू ये रे. हा हा. येऊ द्या, हळूहळू येऊ द्या.
आवाज दे, आवाज दे. अ, कचरो! अरे चल.
फोनची गरजच नाही. जमलं का रे? जमलं?